जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यातून शेतकरी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यापोटी 32 जिल्ह्यात हा दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि त्यातील आता 5 जिल्ह्यासाठी nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. यासाठी 9 जानेवारी मागणी करण्यात आली होती. 10 जानेवारीला आता GR काढून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 5 जिल्हे कोणते, त्या जिल्ह्यासंदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. किती शेतकरी बाधित आहेत, किती कोटीची निधी कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर झालेली आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात पीक नुकसान झालं होतं. त्यानंतर रब्बीच्या पेरण्या झाल्या, रब्बीत मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. फळबाग असेल, द्राक्षे असतील, कांदा असेल, त्यानंतर कडधान्य पीक असेल, हरभरा, गहू, यातून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यासाठी शासनाच्या माध्यमातून 32 जिल्ह्यासाठी दुष्काळ हा जाहीर करण्यात आला होता आणि आता 5 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सुरुवातीचा जो जिल्हा आहे तो नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यात 65,839 शेतकरी, 49 शेतकरी हे बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना 99 कोटी 78 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. अहमदनगर जिल्ह्यात 21,683 शेतकरी बाधित आहेत. या शेतकऱ्यांसाठी 28 कोटी 37 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे यामध्ये शेतकरी कमी होते परंतु मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे 732 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 79 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे 57,000 नाही सॉरी 5,776 37 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 95 लाखाची ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता जळगाव जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजे 13,471 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 20 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर नाशिकचा जो पूर्ण भाग आहे तो नाशिकचा पूर्ण भाग अशा प्रकारे 1,07,400 शेतकरी यामध्ये बाधित आहेत आणि या शेतकऱ्यासाठी 144 कोटी 10 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या 9 जानेवारी याच्यासाठी मागणी करण्यात आली होती आणि 10 जानेवारीला एक महत्त्वाचा GR करण्यात आला आणि या GR नुसार आता ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, इतर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्या जिल्ह्याची आपण माहिती सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. जवळपास 32 जिल्ह्यात नुकसान झालेलं आहे आणि या 32 जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईची अशाच प्रकारे GR निघतील आणि GR निघाल्यानंतर त्याची मदत ही जाहीर करण्यात येईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यात येतील. अशा प्रकारे एक महत्त्वाचा असा अपडेट होतं. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यासंदर्भात सुद्धा असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, जेणेकरून आपल्याला असेच अपडेट मिळेल. जय शिवराय मित्रांनो.